माशांची वाट लागली. आता घरी कसं नेणार, एवढे मासे खराब होत आलेत. हे कापटा पण छोटं लागलं होतं. फ्रेंड लोक येत आहेत समुद्रावर जायला.
व्हिडिओ कर.
आपण आता चाललोय, जरा पेट्रोल टाकायचं आहे तर सावर्ड्यात जातोय पंपामध्ये. आता पेट्रोल टाकल्यानंतर परत इकडं वाल फाट्यातनं आतमध्ये जायचं आहे. आता बघूया, आता आपण जाऊया पुढे. आता खाली आम्ही नाश्ता करायला गेलो होतो. दोघं तिघ जण आहेत खाली. हा ब्रिज कापसीच आहे. बघा नदी, एवढे खाली आहेत ते. वरती उतार आहे तिकडे. जरा बघून येऊया, पाच पांडवाचं आहे की कसं आहे, खात्री करून बघूया. एका ना कुठं मेला वाट काढतो. सुजित भाई सावकाश रे, पुढे जा चिबडा पुढं हो. मेला रांडीच्या आतमध्ये जाऊ नको. सुजित भाई सावकाश. काय आहे
काय नाही,
जात,
हेच नाही, बिंदास जा.
चल, नाही तुला वाघ खाईल तिकडं.
आमचे गाईड आहे राहुल भाई.
चला भागो भाई भागो, वाघ है अंदर. आता आम्ही आलोय, आता महेंद्र उडी मारतोय. मोबाईल पडशील. अरे अरे
हाय गाईज, आता मी चाललेलो आहे पालशेत साईडला मच्छी मारने के लिए.
लावड्या हेरले किस्सा गाडा फोटो.
उंदरासारखा. क्रिश डागत डागत चालता चिबूड बघा दमलाय, मच्छी आहे त्याच्या हातात, गरवायला घेतले. आजारी आहे तरी पण आला, नको बोललो होतो तरी पण बोलला मी येतोय. ऐकत नाही त्याला काय करणार. हा चिबूड आहे ना कुठं पण फोडायला बघतो, माणसं फोडून टाकतील त्याचं चिबूड.
हाय गाईज, आम्ही कमल्याचे फुल काढलेले आहे.
कमलेचं बघा कणेरी किती लागतायत. हे बघा कणेरी जबरदस्त. जंगलात ना वाट आहे खाली समुद्रात जायला. काळा जय भेटला होता पण व्हिडिओ करायला भेटला नाही. त्यांनी पण मस्त मासे पकडले, तरी दहा सात आठ किलो मासे पकडले. ते दाखवायला माझ्या लक्षात कॅमेरा चालू नव्हता. हे बघा मित्रांनो, आता समुद्रावर उतरताना हे वावडुंग गावलेत साधारण.
अरे आलं की सर नाही समजतील.
हे बघा किती लागले, भरले पुरं. हे बघा वर पसना भरले फुल.
अरे अरे रामट्री हवा
आमटुरे नाही छावणे, हे वावडुंग आहेत.
खाई हे.
हे काय वावडुंग भरलेत.
चला
हा बघा आता आलो आहे वडाच्या टोकात, समुद्र आहे. हा चिबूड कुठे गेला सांग नाही तर त्याची सगळी.
चिबुडवर उमरी करी नमाज पडायला लागलाय.
हा काय लावड्या पाणी पितो वांद्रासारखा केलटी.
बरा वाटला जरा.
हे कोण हाय ते आपल्यातले नाही, ताल्यातले आहेत की काय?
काय माहिती.
तिकडचे असतील बुद्धलचे.
अरे
इथं बघ, तिथनाच उतरायचं आहे खाली. कुणी काढला काढला ना काय? हाय जावली, वारा सुटलाय.
पाणी झोपात बत्तीने टोकापेक्षा पाणी
हा पा इकडं. आणि ह्या ना वाड्याच्या टोक्यात जागा पण चांगला आहे,
रुंद एकदम आणि लाटाना तरच नाही.
सांगायला गेलास तर. लाटा बघ. आणि आता आपल्याला चान्स आहे मासा मारायला. फिश काठी पाहिजे होती.
फिशिंग रॉड आहे का नाही रे?
चिबूड गेला काय खाली? आई ग बाप रे, खाली सावकाश उतर राख्या चिबडा. आता इकडं उतरलास कसा इकडनं जाऊन ये. एक खालून एक मार.
सवय आहे रे. काय तू घाबरला मग डायरेक्ट हाताला सुटून आला तू जास्त घेईल. डायरेक्ट उडी पडलं जाते, उतडे उडी जातील काय.
अरे जातर किती बोलू लागू.
काय सांगू इकडं बघा तो बांधारा
अरे पेशंट, आजारी पेशंट बघा, आजारी पेशंट. इकडे दोघं आहेत, ताल्यातली पोरं आहेत.
बघा.
ते बघा कसे सीन आहे जबरदस्त. तिकडे बोटी आहेत आतमध्ये.
मी पण
तिकडनं आपण खाली आलेला उतरलेला. पुढे मी घब दाखवतो तुम्हाला. बघा आता दाखवतो माझ्या बघा. पोरांना बोलवलो तिकडे बघायला म्हणून. हे बघा पाखरं बघा किती आहेत. ती खेकडी पलतायत ना, ती पकडायची आहेत. हे बघा आपण इकडे आतमध्ये आलोय. हे बघा गप कसे. हे बघा. हो. पाणी बघा कुठे जातोय आतमध्ये. हे आतमध्ये खोल आहे तिकडे पुढे. पुढे भरपूर आतमध्ये जा पाणी जातो. हे बघा. काय जो चावा बिवायची मला. माझे हात पिसरलेत पिसरलेत लय पिसरलेत. बघा पिसरलेत लय.
कोदरीच्या गोडा मारा शिजवला.
कोल्या
आता काय खाल काय गांडा.
अरे गल लाटर थांबवलं नको. गांडे ठेव रे ही पॅन्ट फाटली.
घबरे तू एक किती लावते.
छोटी निघून गेली. परत ते आतल्या टाकल्या कठीण दोन नाला
अरे कठीण तमचा हिंकेन
अरे ते वरीन जा.
इशारा होती समुद्रात रस्त्याला
रस्ता ओढला हो.
त्याला वड कोल्या घर
गब्बरला काय अशी टाकली असतो आठ किलो मासा मारली पण मी हुये
एवढं खाल काय मारस तू.
बोला
मारणार होतं कटर काय गब्बर कटर पडला
या काय करीत नावान या भावाच्यानी काय मारा. हा भावाच्यानी काय मारा.
आता दादा उधरवडा सारखं बाहेर
बारकला आता
बांगडा बांगडा
बांगडा लागत पिच्याला या म्हावरा लागत नाही बा लागत या आपसात नाही नानात वाजाबर.
महावरा नाही ना
मित्रांनो आता समुद्रावर रात्र झाले. तो बघा महेंद्र येतोय पानं घेऊन. भात बनवायचा. बघा बोटेत कालोख होत आलाय.
काय चालू बॅटरी
हाय मित्रांनो खूप कालोख झालाय आणि मासे बघा सकाळपासून एवढे एवढे मारले. आता प्रा शिजवून खायचे, रेसिपी करायची आहे. ए पानं घे लावड्या, कोदरीचं गेलं वटवर. हे बघा सकाळपासून.
नाही निघत बॅटरी ते आम्ही
हे लावड्या
फाटा ना
आता गेला असता नांगलाच.
पण चूल बारीक बा हे चूल बारीक आहे बा.
हम्म दगड उंच पाहिजे जरा, म्हणजे ह्या बघा चुलीवर भात ठेवला. Discovery channel about fishing. ए
ऐकत पण नाही.
हा बघा दात बघा दात, हे बघा दात.
गेले का एक एक किलो लवकर मरेल तो.
चल जा बाबा पाण्यात, इथंच राहा.
दूर नाही लागणे, दूर नाही लागणे. एक चार दहा एक हात.
नको का सकाळ रात्री टाकेल वडाच टाक.
ही रंगा यो तुम्ही बाय भाऊ
सगळी माशाची वाट लागली. सगळे हात एक एक किलोच्या आसपास, दोन दोन किलोच्या आसपास आहेत.
अर्धा पाण्यात आहे मासा. तुम्ही माहिती यायला लावा रातभर माग
अर्धा अर्धा पाव पाव किलोचा,
पाटे पेटे घेत लावले.
या एक दोन एक दोन किलोच आहेत.
हे नशीबात.
माशांची वाट लागली. आता घरी कसं नेणार, एवढे मासे खराब होत आलेत. हे कापटा पण छोटं लागलं होतं.
तो पण मारणार शेवटीला.
पाण्यात अर्धे आहेत मासे.
तर कानेर कोडा ते तरी ते ऐक वाडा
अरे ते बाप भ्यावड सापाचं करते इथं.
येते बाहेर काढ,
ते सांग.
तंबूस काढा. हे बघा आता सकाळचा नाश्ता बनवताव. हा जरा भात बनवलाय. अरे जा ये मेला असतं बघ, धूर बघ, आता खराब भात झाला. हा बघा हा रेसिपी करायला बनव हे करून ठेवलंय कापून. हा बघा अंडी बघा त्याची माशातली. आणि हे पोरांनी भा भाजायला काढून ठेवले साईडला, मासं खराब झाले त्याच्यामुळं. एवढं आता भाजून खाणार. हे एक एक दोन किलो असतील. आणि हे शिजवायचे.